मित्रांनो, आपण विठ्ठल नानांच्या गोठ्यावर आलो आहोत. आपण बघू शकता आपला सर्वांचा लाडका तेजा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासुद्धा उद्याच्या पेडगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आपण बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण बुध येथे आलो आहोत, विठ्ठल नानांच्या गोठ्यावर आलो आहोत आणि आज नानांच्या गोठ्यावर मुंबईवरून नंदी आलेले आहेत. तर आपण आज दादांचा परिचय घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार, दर्शन म्हात्रे.
कुठून आलाय आपण?
आम्ही कल्याण, मुंबई कल्याणवरून आलोय.
उद्या हिंद केसरी पेडगावचं मैदान आहे, सर्व नंदी लांबून लांबून यायला लागलेत, तुम्ही आज विठ्ठल नानांच्या गोठ्यावर आला आहात, कसं काय नियोजन झालं इकडे यायचं?
आज विठ्ठल नानांचा वाढदिवस आहे आणि विठ्ठल नानांची आमची ओळख दोन वर्षापासून एक आम्ही इकडनंच पुसेगावच्या मैदानाला चाललो होतो, तर गोठा बघितला म्हणून आम्ही थांबलो.
हां हां हां
नाना आले, नानांची ओळख झाली, नानांचे घरचे, त्यांचे वडील, आई वगैरे सगळे, सगळ्यांची एकदम म्हणजे एकदम असं आमचं झालं की एकदम घरचे संबंध.
हम्म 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 नक्कीच, बरोबर.
फक्त नानांना फोन केला की आम्ही पेडगावला येतोय, नाना बोलले या आपल्या गोट्यावर जागा आहे सगळं, काहीच तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिंदास या. आज आम्ही जवळजवळ तीस ते पस्तीस जण आलोय दोन नंदी घेऊन.
म्हणजे मित्रांनो बघू शकता नानांचं म्हणजे एवढं मोठं मन आहे की मुंबईवरून नंदी आलेत हे, इकडे या म्हणले, सर्व सोय केली आहे. कसं काय, तुम्ही कोणत्या कोणत्या नंदींना घेऊन आलाय?
हा आहे बबड्या,
हां
दीपिका दीपिका गुरुनाथ मुंडे आगासन, आणि तो आहे सोन्या पंडित शेठ म्हात्रे गोलवली.
बर हां बर. मग ही जोडी उद्या पळणार आहे का?
ही जोडी पळणार आहे मुंबईमध्ये, पण हीच जोडी पळते, आमची घरची घरची जोडी आहे.
आणि उद्या गट क्रमांक कोणता आहे तुमचा?
एक नंबर गट क्रमांक आहे, एक नंबर तासात गाडी पळणार आहे,
म्हणजे आज जे लाय लॉट झाले त्यात एक नंबर गट आणि एक नंबर तास ही तुमच्याच नावाने निघाले, म्हणजे थोडक्यात तुमच्याच.
एक नंबर तासात. हो हो, उद्घाटनच आमच्याने झाले.
कसं धाकधूक काय आहे उद्या मैदानाची?
काय नाही, धाकधूक काय, आमच्या बैलांवर, दोन्ही बैलांवर, दोन्ही नंदीवर आमचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला त्यांनी आम्हाला कधीच तडा जाऊन दिला नाही दोन्ही नंदींनी.
हम्म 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 बरं. आणि ड्रायव्हर कोण असणार आपलं?
ड्रायव्हर आमचा खुटारलीचा रुकुम, मुंबईचा ड्रायव्हर आहे रुकुम म्हणून, खुटारली पनवेल तोच.
हम्म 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 नाना बरं, नानांना भेटला इथं आलो तुम्ही, काय आज वाढदिवस आहे, शुभेच्छा वगैरे?
हो हो, केक कापला आम्ही, शुभेच्छा दिल्या, सकाळी आल्या आल्या शुभेच्छा दिल्या.
हम्म हम्म कसं वाटतं इकडचं वातावरण आता हिंद केसरी मैदानाचं वातावरण असं वाटतंय तुम्हाला इकडं आल्यावर?
खूप खूप छान वातावरण आहे आणि असं वाटतंय की आमचंच घरच आहे.
हां हां हां
नानांनी आम्हाला एवढा प्रेम दिलाय ना की असं वाटतं घरी आल्यासारखं वाटतंय आम्हाला.
हां
असं नाही वाटत की आम्ही कुठे बाहेर आलोय, वरती घाटावर चाललोय, असं वाटतंय आम्ही आमच्या घरी आहे.
हम्म बरोबर. आणि ही जोडी मुंबईला पळते कंटिन्यू,
हीच गोडी जोडी मुंबईला पळते.
काय सांगाल या जोडीचा इतिहास काय सांगाल?
दोन हजार पंचवीसच्या या सीझनला बारा गाड्यांमध्ये फक्त एक गाडी पडली आहे, अकरा गाड्या झाल्यात.
हां बरं.
नंबरमध्ये गाडी पडते मुंबईमध्ये.
आणि घाटावर कधी पळाले तिकडं काय?
घाटावर नाही आता एक कर्जतचं मैदान झालं आता, पण सभापती उपसभापती केशरी, तर तिथे गटपास झालेला सिक्स्टी एटमध्ये, पण पाऊस पडल्यामुळे काय पुढे काय मैदान झाला नाही.
हां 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 ओके हां हां हम्म हां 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 बरोबर बरोबर बरोबर
तिथे पण चांगली गाडी म्हणजे नंबरातल्या मुंबईच्या गाड्या होत्या, त्याच्यामध्ये तीन छेकडे गाडी मागं पळत होती, तेवढं कव्हर करून आमची गाडीने सुतामध्ये निर्णय घेतला.
हां बर.
अ, शेठ, आता तुम्ही इकडं घाटावरती आलाय, अ, विठ्ठल नानांचं आणि तुमचं कॉन्टॅक्ट कसं झालं होतं, म्हणजे कसे संबंध आले?
कशा आम्ही पेडगावला आम्ही फक्त मैदान बघायला आलेलो, इकडनं ह्याच रस्त्यातनं चाललेलो आम्ही घराच्या बाहेरनं, गोठा दिसला.
हां.
सकाळचा काय ते एक साडेचार पाचचा टाइम होता, पहाटे पहाटे
तो पण पहाटे पहाटे होतो.
हं.
फक्त गोठा बघितला आम्ही थांबलो. तेव्हा नानांकडे सर्जा आणि सुंदर असायचा.
बर, हां.
त्यावेळेस आम्ही बैल थांबलो, त्यांनी आम्हाला बसायला दिलं, चाय नाश्ता, बोलले तुम्ही जाऊ नका, इथेच थांबा, आंघोळ वगैरे करा तुम्ही.
हं.
ते तेवढीच आमची फक्त एक ते एक म्हणजे एक माणुसकी बोलतात ना, एक माणुसकीची ओळख.
हां. बर.
तिथून आमचं म्हणजे मुंबईला नाना आले की आमची भेट होते, आम्ही इकडे आलो की नानांची आमची भेट होते.
हां.
तिथून आमचं म्हणजे एकदम फोनवर घरच्यांशी वडिलांशी वगैरे एकदम म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट कंटिन्यू असतो. इकडे येण्यासाठी फक्त आम्ही एक कॉल केला की आम्ही येतोय, बिंदास या.
बरोबर. आता तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, चालता बेलता नानांची गाठभेट झाली होती आणि नाना तुम्हाला माहीतच असेल, या बैलगाडी क्षेत्रामध्ये नानांनी भरपूर नाव कमवले, भरपूर लोक कमवलेत. त्याचं जिवंत उदाहरण तुम्ही समोर बघताय. आता तुम्ही सकाळपासून बघितलं असेल, तुम्ही आल्यापासून नानांच्या प्रेम करणारे एवढे लोक आहेत, किती लोक येतात जातात, काय सांगाल?
सकाळी सहा वाजता आम्ही इथे पोहोचलो. सहा वाजल्यापासून नाना, नानांचे वडील, आई वगैरे सगळे घरचे सगळे आम्ही म्हणजे जे लागेल ते आम्हाला घरातनं भेटतं, जे पाहिजे ते जेवणापासून सगळं आम्ही सगळं इथेच बनवलं, सगळं आम्हाला इथेच भेटलं.
हां. हां, हां.
काय आम्हाला कुठून काय आणायची गरज नाही पडली की झालं का त्यांना वाडा की कडबा काय आणायला लागले, नानांकडे आम्हाला काहीच आम्ही घेऊन नाही आलो, सगळं नानांनी आम्हाला इथे दिलंय.
अं, मग आता कुठंतरी नानांचा एवढा अनुभव आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये, सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर म्हणून त्यांचं नाव आहे, तर नानांच्या अं, ह्याचा अनुभवाचा तुम्हाला काही फायदा होतो का?
हो, काही आम्हाला कधी काय वाटलं गाडी आमची काय कधी बैल कमी पडतो तर आम्ही नानांना कॉल करतो, ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात.
हम्म. हम्म, हम्म.
नक्कीच दादा, उद्या पेडगावचं मैदान होतं आणि पहिलाच गट तुमचा आहे आणि अं, पहिल्याच गटाला पहिल्या तासावरून तुमची गाडी आहे. नक्कीच अं, उद्या ही गाडी चांगली तुमची पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि एक गोष्ट आम्हाला इथे काय आहे माहिती आहे का, आम्ही आलो तेव्हा एक हाच दिवस होता, तेव्हा आमच्या रणजित निंबाळकर सर आमच्या जोडीला होते आणि हीच लास्ट भेट होती आमची.
हां. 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 बरं बरं.
आता एक वर्ष झाले आणि पाठच्या त्याच्या एक आज दोन वर्ष अगोदर तेव्हा आता आमच्यासोबत फोटो बिटो काढले, एकत्र बसलेलो आम्ही.
बरं. हं. हां. हां हां.
ही लास्टची भेट होती फक्त. आता एक वर्ष झाले आणि त्यांच्या मुलं आम्ही जास्ती क्लोज झालेलो नानांशी पण, आणि नानांनी आम्हाला ते प्रेम दिला ना, तर भरपूर दिला प्रेम.
नक्कीच दादा, नक्कीच नक्कीच. हां हां. नक्कीच दादा, स- रणजित सर पण सगळ्यांच्या सदैव स्मरणात राहतील. शुभेच्छा दादा तुम्हाला.
ना असा माणूस होणार पण नाही कधी.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच, शुभेच्छा.